नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस. आजचा आणि उद्याचा हवामान अंदाज. येत्या चोवीस तासामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये जास्त पावसाची शक्यता, म्हणजे कालच्या तुलनेने जास्त पावसाची, कालच्या तुलनेने आणि उद्याच्या तुलनेने आज जास्त पावसाची शक्यता आहे थोड्याफार प्रमाणामध्ये. आणि कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे किंवा कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता नाही आपण या अंदाजामध्ये सांगणार आहोत. एकंदरच विदर्भाचा भाग, पूर्व विदर्भामध्ये पाऊस पडणार आहे का आज, तर त्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये पावसाची शक्यता नाही, आज देखील नाही आणि उद्या पण देखील पावसाची शक्यता नाही आहे. त्याचबरोबर अमरावती विभागामध्ये अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये देखील आज आणि उद्या पण पावसाची शक्यता नाही, पण ढगाळ वातावरण अंशतः थोड्याफार प्रमाणामध्ये ढग तुम्हाला आलेले दिसून येतील नागपूर विभागामध्ये देखील आणि अमरावती विभागामध्ये. पण या ढगाळ वातावरणातून, साधारण ढगाळ वातावरणातून आज उद्या देखील पावसाची शक्यता नाही आणि परवा दिवसापासून म्हणजेच पंधरा तारखेपासून तर वातावरण क्लिअर होणारच आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे आता मराठवाडा, मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर इथे मात्र एखाद्या ठिकाणी एखाद दोन गावाला पाऊस पडू शकतो, पण सर्वदूर अशा मोठ्या प्रमाणामध्ये कुडकुड असा पावसाचा अंदाजा नाही आहे. क्वचितच तीही पाऊस एखाद दोन गावाला पडण्याची पडू शकतो आज, उद्या त्या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. जालना जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता नाही, तसेच परभणी जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता नाही आज, आणि तसेच हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही, नांदेड जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता नाही. लातूर लातूर जिल्ह्यामध्ये मात्र निलंगा, देवणी, औसा या भागामध्ये पावसाची शक्यता आहे आज. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये बार्शी, भूम, परांडा या भागामध्ये आपण सतत सात आठ दिवसापासून पावसाची शक्यता सांगत आहोत, या भागामध्ये आज देखील पावसाची शक्यता आहे. तसेच बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये बीडचा पूर्व भाग ह्या भागामध्ये पावसाची शक्यता नाही, मात्र बीडचा जो पश्चिम भाग आहे त्यामध्ये आष्टी, पाटोदा, शिरूर या भागामध्ये पावसाची शक्यता आहे आज त्यामध्ये. आणि तो पाऊस म्हणजे असा मोठा पाऊस नाही, जे पाऊस सांगत आहे शक्यता त्या भागामध्ये मोठा पाऊस नाही, पेंडवणी पावसाचा अंदाज आहे. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड, कर्जत, श्रीगोंदा आणि सोलापूर जिल्ह्यातील करमाळा म्हणजे हा भाग, ह्या भागामध्ये ह्या गावामध्ये जवळपास शंभर दीडशे गाव असतील, शंभर गाव असतील, तर त्या गावामध्ये वीस पंचवीस गावाला पावसाची शक्यता आहे एकंदरच. तर आता अहिल्यानगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पारनेर या भागामध्ये पावसाची शक्यता आणि पुणे, शिरूर, जुन्नर, भीमाशंकर, अकोला या भागामध्ये पावसाची शक्यता आहे आज. तर नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर, दिंडोरी या भागामध्ये एखाद दोन ठिकाणी नाशिक विभागा नाशिक जिल्ह्यामध्ये आज पावसाची शक्यता आहे. तसेच धुळे, जळगाव, नंदुरबार ह्या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता नाही आज. आणि उद्याच्या ह्या भागामध्ये जेवढे जे आज सांगितले ते ह्या आज तर उद्या ह्याच्यामध्ये पावसाचं कमी कमी प्रमाण होणार आहे. तर आता आपण दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, त्यामध्ये सोलापूर जिल्हा, तर सोलापूर जिल्ह्यामध्ये मात्र हलका ते मध्यम पावसाची पण शक्यता आहे आज. त्यामध्ये आज रात पना पन्हाळा हातकणंगले ह्या भागामध्ये, शिरोळा ह्या भागामध्ये मात्र आज पावसाची शक्यता आहे. हलक्या ते मध्यम पाऊस सर्वदूर नसेल सोला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, पण बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव, कवठे महांकाळ, विटा, इस्लामपूर, शिराळा या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच सातारा जिल्ह्यामधील शिंगणापूर, दिंदवड म दिंदवड या भागामध्ये, फलटण या भागामध्ये, वाई, त्र्यंबकेश्वर या भागामध्ये, खंडाळा या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता आहे आज. पण ह्या भागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस, पण सर्वदूर पावसाची शक्यता नाही. म्हणजे कोल्हापूर, सांगली, सातारा या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पण एकूण जर पाहिलं तर ह्या भागामध्ये शंभर एक गावामध्ये पाऊस पडू शकतो. तर आणि या कोकणामध्ये कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड ह्या भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. तर उद्याचं वातावरण कसं राहणार आहे? तर उद्याच्या वातावरणामध्ये एकंदर त्याच्यापेक्षा पन्नास टक्क्याने वातावरण ह्याच्यापेक्षा कमा कमी होणार आहे. पन्नास टक्क्यांनी तोही वातावरण उद्या फक्त ह्याच भागामध्ये राहणार आहे. ह्या जो भाग आहे नाशिकपासून दक्षिणेकडचा भाग आणि हा जो म्हणजे डोंगरपट्टा आहे, ह्या डोंगरपट्ट्यामध्येच उद्या पावसाचं वातावरण राहील आणि उद्या ह्याच्यापेक्षा एक पन्नास टक्क्यांनी वातावरण कमी होईल. आणि इकडचं बीड हे आपण जे आष्टी पाटोदा हे सांगितले, ह्या भागामध्ये सुद्धा उद्या पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. आणि इकडं तर ह्या भागामध्ये पावसाचं उद्या वातावरण नसणारच आहे. त्यामध्ये म्हणजे परभणी, हिंगोली, नांदेड आणि अमरावती, नागपूर भागामध्ये पावसाचं वातावरण उद्या पण नाही आणि आज पण सध्या नाही ह्या भागामध्ये. फक्त ह्याच भागामध्ये पश्चिम आणि ह्या भागामध्ये पावसाचं वातावरण आहे अशा प्रकारे राहणार आहे. तर आपल्या ह्या अशा प्रकारे वातावरण राहणार आहे. तर हे झाला आपला अंदाज. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.